देवळा तालुक्यात घर व दुकान फोडीचे सत्र सुरूच, अज्ञात चोरट्यांचा धुमाकूळ, पोलीस तपास सुरू. मेशी येथे अज्ञात चोरट्यांनी काल रात्री धुमाकूळ घालत घराचे कुलूप तोडून लाखोंचा ऐवज लंपास केला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. मेशी येथील कैलास जयराम सिरसाट हे गुरुवारी गावातील घराला कुलूप लावून मळ्यात मुक्कामी गेले. घराला कुलूप असल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून घरात असलेल्या लोखंडी कपाटातून दहा भार चांदी, नऊ ग्रॅम सोने, पंचावन्न हजार पाचशे रुपये रोख रक्कम असा ऐवज लुटून चोरटे पसार झाले. सदर बाब सकाळी घरमालकाच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ सरपंच, पोलीस पाटील यांना माहिती दिली. पोलीस पाटील, सरपंच यांनी तात्काळ देवळा देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेची माहिती दिली असता पोलीस निरीक्षक सार्थक नेहते आपल्या पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सदर प्रकार पाहता नाशिक येथील श्वान पथक ठसा तज्ज्ञ यांना बोलावले. मात्र चोरटे हे दुचाकीने आले असल्याचा अंदाज घेत पुढील मार्ग श्वान पथकाला दाखवण्यात अडचणी आली. याबाबत देवळा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल झालाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज कुवर, पोलीस हवालदार संदीप चौधरी सोनवणे करीत आहेत. मागील काही दिवसांमध्ये तालुक्यात अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशा घटनांमुळे देवळा पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. Maharashtra Kranti News साठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.